नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, आज व्हिडिओ टाकावा म्हणलं. मी चिकनची भाजी बनवतोय. ती रेसिपी कशी आहे बघा. प्रथमतः आलं, लसूण आणि कांद्याची पेस्ट तळून घ्यायची बघा. अशी अशी मस्त लाल झाली बघा, हे अशी लाल झाली. तर इकडं चिकन शिजायला घातलं, तिकडं मटणाचं सूप आहे. काय म्हणता मामी, मनाला कसं बोलन? नाही राव, व्हिडिओ काढतोय की मामी. हा, तुम्हाला वाटलं असेल मनालाच बोलतात काय नाना. हा, नाही नाही. तर ही लाल झाली पेस्ट कांद्याची आणि लसणाची आणि आल्याची. तर त्यात हा मसाला टाकायचा आहे बघा. असा प्रथम मसाला परतून घ्यायचा अशा प्रकारे. मसाला चांगला परतून घ्यायचा तेलात. तेलात चांगला परतून घेतल्यानंतर मध्ये चिटकते, हलवत राहायचं सतत. थोडंसं सुपावरची तरी टाकायची त्यात त्यासाठी अशी वरून. हां, अशी का हो? हा, काल केलं की. आज ही बचकी डाळ, खोबरं आणि तिळाचं पाणी.
ऐ,
काय फ्राय मारायचा चाललंय, फ्राय Chicken fry.
काय चिकन का mutton fry? Chicken fry हो काय? चिकन थाळी आपली स्पेशल थाळी आहे. स्पेशल थाळी आपली पूर्ण टोटल पीस फ्रायमध्ये जातात. ओके.
हो,
आणि असं असेल गावरान खावं लागतं तर यावं लागतं हॉटेल खरं यातला. ओके
हा, ओके मध्ये मारायचा.
ओके मध्ये
काय करणार आता तुम्ही तुमचं बोलतो, आठ दिवस झाला आपण व्हिडिओज टाकला नाही.
तसं असलं आठ दिवस झाले ना. हां,
आता ह्यात पुढं आपण चिकनची रेसिपी दाखवलेली, कसं चिकन बनवायचं ते, त्यामुळं काय विषय
आणि त्यांनी एकदा पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे जे टाका आपलं मटनचे, प्युअर मटनचे.
मटनची ना बघू, टाकू ना, टाकू टाकू प्युअर मटनची असेल गावरान.
हां,
हां
एक ऑर्डर आली ते दहा बारा लोक येणार ना, त्यानंतर पूर्ण त्यांचे स्पेशल लावायचे आपल्याला पूर्ण.
हां, मी आता कामावर निघालो.
हां, आता का? नाही तुम्ही जाता येतील का आता? एक अर्ध्या तासात येतो म्हणलेत ना ते.
मी मग अर्धा अडीच वाजले, मी जाणार आता. हां हां, नाही नाही, मी नाही मारणार ऑर्डर, तुम्ही मारायची आज, तुम्ही ऑर्डर मारायची काय.
नाही नाही येतील ते जास्त आणि तेवढं ऑर्डर तुम्ही मारून जायची. हां, दहा फ्राय मारून जायचं. बरं, मी मारा स्वतः.
हे आपले कॅमेरामॅन आहे. कालपासनं रविवारचे व्हिडिओ काढाय <laughs> काय विषयच नाही हा.
एक नंबर चव असते तुमच्या हातात, एक नंबर, एक नंबर. आता सुप
आता सूप प्यायला कसं वाटलं soup?
एक number, original quality quality.
Original हां, Quality quality. हा, लोक म्हणतात थोडं इकडे तिकडे होतं, होतं चवीत थोडंफार इकडे तिकडे होतं.
आता माणूस आहे म्हणले होणारच थोडंफार.
माणसंच नाही विषय, बोकडं एकसारखी नसतात ना सगळी.
हा,
जर ओरिजिनल आपल्याला बोकडं एकसारखी मिळाली का नाही, मग चव द्यायला आपल्याला काहीच अडचण नाही.
काहीच
काहीच अडचण नाही. आता तुम्ही कसं आयफोनमध्ये व्हिडिओ काढता, तुमच्या आयफोनची क्लॅरिटी ना आमची साध आहे जरा मोबाईलची क्लॅरिटी थोडी येते या.
असं द्या.
असं मित्रांनो काय अडचण नाही. तर आता एक आठ दिवस झाले मी व्हिडिओज काढला नव्हता. आणि रेश हां रेशमा मला म्हणली ती व्हिडिओ काढत नाही नाना.
कुठे गेलं तिकडे कॉटेजला गेलं काय? हो हो, म्हणजे माणसांनी मला कमेंट मध्ये शिव्या द्यावा होत्या.
हां हां आहे का नाही, म्हणजे नाही हॉटेलचा व्हिडिओ काढत नाही नाना अजिबात. तुम्ही तुम्ही काम सोडता व्हिडिओज काढत बसता, काम उरकत नाही.
आता काय खरं अवघड झालंय बाबा.
हा मालकीन एवढा दम देते का नाही आम्हाला की काय मापाची बाहेरच. हा त्यामुळं काय
मी कशाला बाय कोणाला काय म्हणू म्हणून माझ कोणा
तुझं कोण ऐकतं मला कला कला का मग तर लय झालेला का.
माझ कोण ऐकत हो ना.
मग तर डोळं मोठं केलं तरी सगळी कामाला लागतात पटापटा. हा मग काय रविभाऊ तर थांबतच नाही इथं, डायरेक्ट गायबच जातो भाऊ म्हणतो मी घरीच जातो डायरेक्ट म्हणतो. एवढा दम देते रविभाऊला आम्हाला. हा होय, आज लय शांत आहे सोमवार असल्यामुळं बरं आहे, पण लय घरी हां चालू आहे बऱ्यापैकी.
मग काय नाही, बरं आहे आपलं. संध्याकाळी गर्दी होती ना, आता कसं मापात चाललेलं.
हा असो काय अडचण नाही, व्यवस्थित.
हम्म.
काल पण व्हिडिओ टाकला नाही, परवा पण नाही, शुक्रवारी पण नाही, गुरुवारी पण नाही.
हो ना.
आता जवळजवळ चार पाच दिवस झाले व्हिडिओच नव्हता.
हम्म
म्हणलं आज व्हिडिओ काढावं, काय विषयच नाही. आज रेशमाताई बी निवांतच आहे. होय रेशमा, मालकीन बाई आज काउंटरवरच आहे, त्यामुळे काय विषयच नाही. आता मी बी चाललोय कामावर, जाऊ ना कामावर मी.
हम्म हम्म. बर बर, जावा की हाय की अजून.
हां
काय काय रस्सा.
ए यश लका, तुला बाहेर माणसं चिकनचा रसा मागते ती.
हो की. अरे
चिकनचा रसा, चिकनचा. हे कशात सूप आहे?
ही मटणाच आहे.
अरे बाहेर चिकन खात्यात ना माणसं ती दोघं जण.
घेतला त्याचा घेतला इथं थांब. हा मटण झाला.
वाघमारे पलीकडे ये.
हे दे दोन वाटे ते.
काय करा ते
काय लय कारभार.
नाही, या दोन्ही तर हे दे.
ते चिकनचा घेऊन जा.
अरे रसा पाहिजे ना, दे दोन वाटे देऊन टाकतो.
रसा पाहिजे, सूप नाही.
एक एक नाही का पाच
नाही नाही ती तिथला बाबा मग बाऊल आण की.
बावले मटण
हम्म.
इधर किती
हम्म, दे त्यात रसा दे.
त्यात घेऊन ये रसा तुमचा.
हम्म, ही अशी ताटं लावली मस्त.
म्हणजे कशा का
भाकरीवाली बी आज लय निवांत बसली ती. होय
पुढे काय जन्मजाती काय आता
भाकरी नाही का भाकरी? नाही काय भाकरी टाकणार राव तुम्ही, काय कळणार मला. मग आम्ही भाकरी टाकणार आज मला कोण जेवत म्हणा नाही. हा इकडं अशी मटणाची ताटं लावलेली नेहमीप्रमाणे. तिकडं चिकनचा रस्सा, चिकनचं सूप आणि मटणाचं सूप ते पलीकडं मोठ्या ह्याच्यात, आणि इकडं कड्याच्या बगल्यात भात, चिकनचा रस्सा तिकडे आहे, मग आपलं सॉरी मटणाचा रस्सा तिकडे आहे. अशा प्रकारे आपलं चालू या. ही वा हो सॉरी मोबाईल पडला होता. आणि हे आपले नेहमीचे द्राक्ष द्राक्षे बागायतदार इकडं आलेत मटण वाढायला. तिकडं द्राक्ष पिकवायचे सोडली, मनुकं वाळवायचं सोडलं ना, कसं मोबाईल बघतात आहे का.
आमची I D बंद पडली, चालू करतोय.
तुमची I D बंद पडेल नाही तर तुमची पर I D डिलीटच करा, गुगल तुम्हाला घेणारच नाही.
हे चालू झालं.
हां गुगल घेणारच नाही तुम्हाला.
घेणार.
अशा प्रकारे मित्रांनो सगळं चालू आहे आपलं व्यवस्थित मस्त मध्ये. आजचा ब्लॉग टाकून द्यावं म्हणलं की मटणाचा रस्सा बनवलेला आहे.
येशी काय झालं?
आणि इकडं आता मी तुम्हाला फ्राय मारलेलं पण बघचाल बघा, थोड्या वेळाने म्हणजे फ्राय पण मागाशी मारलेलं आहे, ते पण व्हिडिओ मी टाकणार आहे.
असंच काय केलं
चिकन फ्राय मारलं, मटन फ्राय मारलं. अशा प्रकारे आपण गिरवी काढून ठेवलेली असते. पलीकडल्या त्या बाउलमध्ये चिकनची ग्रेव्ही, त्या अलीकडली मटणाची ग्रेव्ही. ह्या ग्रेव्ही आपण काढून ठेवलेल्या असतात ते डायरेक्ट आपण त्यात फ्राय मारून देऊन टाकतो. सकाळचं भाजीला जे बनवतो आपण ग्रेव्ही, त्यातलीच ग्रेव्ही काढून आपण बनवतो. म्हणजे की ही फ्राय मारतो त्याच्यातच आपण असं एक्स्ट्रा भाव परत टाकतो किंवा असं तिखट मसाला वगैरे वापरत नाही. पूर्णपणे तेलात चांगली ग्रेव्ही तळलेली असते तीच वापरतो आपण. तर चला मित्रांनो, काय विषय नाही आज अशा प्रकारे.
कसं काय केलं मामा? येणं कसं काय केलं?
चला आता मला जायचं कामावर, मी जाणार आहे आता कामावर मस्त.